नमस्कार युट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शनिवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर संध्याकाळचे 5 वाजता आहे. पाऊस पण सुटलेला आहे आणि सकाळी तर मला वेळ भेटला नाही, कामं आवरत आवरतच खूप उशीर होऊन गेला होता. सोलरवाले पण 2-3 दिवसापासून कंटिन्यू येत आहे ते. मग मला आवरत आवरत भरपूर वेळ होऊन जातो आणि मग व्हिडिओ करायला वेळच भेटत नाही. तर आज गुड्या राणी पण घरी होती आणि तिने मला हेल्प केली. तर मी खानदेशी व्हिडिओ बनवले, तर तिनेच बनवले ते व्हिडिओ, मी फक्त ॲक्टिंग करत होती. आणि एक जण पाहिजे खानदेशी व्हिडिओ बनवायला, एक जण पाहिजे, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ करत नव्हती. आणि इथं बघा गुडिया राणींना, गुडिया राणीचा खरा सपोर्ट आहे मला. तर गुडिया राणी करते तेव्हा मग माझे व्हिडिओ होता. बऱ्याच दिवसापासून कसं मुलांचे पेपर वगैरे चालू होते, त्याच्यामुळे मी काही करत नव्हती. आणि आता स्टार्ट केलंय, मुलं पण थोडंसं फ्री राहिले का त्या दिवशी मग मी व्हिडिओ बनवते, गुडिया राणी फ्री राहिली का तेव्हा. आणि गुडियाने सकाळी अभ्यास करून घेतला होता. आणि आज मेन म्हणजे लवकर उठली होती माझी ताई सकाळी सकाळी. मी उठत नाही तोपर्यंत, बघा कशी करते, मी उठत नाही तोपर्यंत तिने अभ्यास वगैरे करून मस्त तिने तिचं तिचं आवरून घेतलेलं होतं. आणि आज सांगत होती ती, मम्मी मी तुझे व्हिडिओ करून देते. तर म्हटलं ठीक आहे. आणि बघा मी म्हातारीचा लुक सुद्धा काढलेला नाही, पण म्हटलं चला व्हिडिओला स्टार्ट करते. आणि आता कृष्णाला चहा वगैरे दिला. आणि आज दिवसभरमध्ये 8-9 दार तरी चहा झाला असणार, कारण की लोकांना 2-3 दार चहा झाला, आमचा झाला, परत गुड्याने चहा मागितला, गुड्याला झाला, परत आता कृष्णाला बनवला. तो म्हणे मम्मी मला जेवायचं नाहीये, तर मग मी टोस्ट वगैरे खाऊन घेतो चहामध्ये. आणि चहा घेत नाही तो, कधीतरी घेतो. आणि आता म्हटलं तर म्हटलं मग मी व्हिडिओ बंद केले आणि मग त्याला चहा करून दिला. म्हटलं पे बाबा, थोडंसं टीव्ही पाहतोय. आणि मुलांना पण पाहिजे थोडंसं. सकाळचा 9 वाजता गेलेला राहतो, तर तो येतो आता, आता झाला चालू. आणि मग मी त्याला चहा वगैरे बिस्किट खातोय तो. 2-3 दिवसापासून काही पाऊस नव्हता आमच्याकडे आणि आज थोडाफार पाऊस होतोय, तर वातावरण मस्त थंड झालेलं आहे. आणि 2-3 दिवसापासून अक्षरशः मे जूनचं जसं गरम होतं ना तसं गरम होत होतं. आणि साडी वगैरे चेंज केली मी. आणि गुड्याचं चालू इथं खेळणं, तुम्हाला दाखवते गुड्या काय खेळते. गुड्याचं चालू इथं.
ए माते, ओ शकू, इकडे बघ. ए पोरी, काय चाललंय तुझं? तिचा तिचा टाइमपास करत बसते बिचारी. बसते, पाण्याचे ग्लास काढी. हो ना ग बेटा. काय होतंय आता?
लवकर पेटव. आता इथंच पेटव मध्ये का? ते नको उचलू ना. मी घाबरली.
चला.
मातीचे कडे दिसते ते बस.
पूर्ण मातीचं हे केलेलं आहे.
थोडं टाक, ही टाकून द्यायला होतं.
हा. नाही, नाही, नाही. हो मम्मी, हात काढ, हात काढ, हात काढ.
थांब, पिऊ नको बाई. ते पडू दे ना बाई.
यालाच लाव, यालाच लाव.
थोडं उभं तर कर.
होतच नाही ते.
थोडं सॅनिटायझर टाक ना.
नाही. हा हा हा.
थांब ग, थांब ना बाई.
खाली कर त्या काड्या खाली. अरे ते काळा खाली कर.
थोडं उंच पाहिजे तुला. हलवू नका पेटू त्यांना.
किती हुशार आहे.
संपली हा शेवटची.
मोठा करेल याला.
संपली, संपली. गुडियाचा चूल काही पेटला नाही.
मी याला मोठा करेल.
माचीस घेऊन ये आणि पेटवत बस जा.
हे फेकू नको हा.
अय, पोरी.
मोठा करायचा आहे.
आतल्या का मोठा? आता जर मातीचं केलं काही विचार करून घ्या तुझा.
मी मला नाही माहिती.
नाही, आता नाही करायचं. गुडिया, आता नाही करायचं मी सांगून देते.
आता नाही.
आता नको.
उद्या करू सुट्टी झाल्यावर.
आता नको करू.
उद्या नाही, उद्या मला करायचं आहे.
हे पेटव ना बाई, हे पेटव ना, हे पेटव, हे पेटव. माचीस घेऊन ये, लागेल 10 रुपये देते मी तुला.
हा यातला देवाऱ्यातून आणून दे. देवाऱ्यातून आणून दे.
मी आणि गुडिया बाहेर बसलेली होती, तितक्यात शेजारच्या ताई येऊन बसल्या आणि ताई गेल्या नाही तोपर्यंत माझ्या मैत्रिणीची मुलगी इकडनं जात होती, तर तिने मला हाय बाय केलं. तिला म्हटलं ये बेटा, तर मग तिला चहा वगैरे केला, ती गेली. आणि गुडियाला म्हटलं आता स्वयंपाक काय करावा, आणि स्वयंपाकमध्ये ना चपात्या पडलेल्या आहे माझ्यावाल्या सकाळच्या आहे ना, 8 चपात्या पडलेल्या आहे मुलांच्या बी, आणि मला काही एवढं जेवण गेलं नाही, तर मग एक्स्ट्रा 1-2 चपाती करून ठेवते ना, मग 8 चपात्या तशाच पडलेल्या आहे.
तर म्हटलं मग चपात्यांचं काय करायचं? तर गुड्याला म्हटलं आपण बेसन करू. तर ती म्हणे नको, बेसन नको करू, तर आपण रोटी पिझ्झा बनवू. म्हटलं ठीक आहे. आणि मागे पण मी 2-3 वेळेस बनवून दिलेला होता, व्हिडिओ काही केला नव्हता. तर म्हटलं आता बनवते, तर मग म्हटलं थोडासा व्हिडिओ करून दाखवते. तर म्हटलं बनवते, तर मग थोडासा व्हिडिओ करते. आणि साहेब आले वाटतं आमचे. मी पूर्ण तयारी करून घेतलेली आहे आणि मी काय काय टाकते ते पण मी तुम्हाला सांगते आणि कॅमेरा मी सेट करून घेते तोपर्यंत. इथं मी मीठ घेतलेलं आहे, धनिया पावडर, तिखट, काळं नमक, गरम मसाला, चाट मसाला आणि आपले काळी मिरी पूड घेतलेली. हे बघा, यांना मिक्स करते मी. आपला हा मसाला तयार झाला. आणि कुठलेही पिझ्झा वगैरे तुम्ही तर असा मसाला केला ना, पिझ्झा एक नंबर लागतो. आणि इथं मी शिमला मिरची, कांदे, टमाटे, कोथिंबीर कापून घेतली. इथं घेतले चीज स्लाइस आणि आपलं पिझ्झा चीज दोघी तेच आहे. मेयोनीज घेतलेलं आहे. आज मेयोनीज टाकून बनवायचं आहे मला, तर म्हटलं मग मेयोनीज घेते. आपली ही चिंग चायनीज चटणी घेतलेली आहे आणि टमाटर केचप. तर चला, चपात्या पण आहेत आपल्या इथं. दाखवते मी. हे बघा, तर सकाळच्या चपात्या आहे. तर आपण तयारीला. तर मी काय करते माहिती आहे का, पटकन होतील ना असे दोन दोन पिझ्झा, तर दोघी तावे ठेवते मी, दोघी तावा ठेवते मी आणि दोघी ताव्यांवरती एक एक पिझ्झा, म्हणजे 4 पिझ्झा बनवायचे आम्हाला चार चौघांना. तर दोन दोन चपातींचा बनवते मी. तर चला मी ना आता तूप घेते. आणि तूप पण आपलं घरचं मस्त शुद्ध तूप.
तर गॅस गरम झाला की आपल्याला पहिले ना तुपाने ना पहिले थोडी चपाती शेकून घ्यायची, दोघी चपात्या शेकून घ्यायच्या आहे व्यवस्थित. आणि मग आपल्याला टमाटर केचप वगैरे मेयोनीज वगैरे लावायचं. तर हा गॅस कमी चालतो ना, मी इकडचा गॅस चालू करते. एक मिनिट, पटकन होते. आणि थोडंसं शेकलं ना तर मस्त क्रिस्पीपणा येतो, त्याच्यामुळे आपल्याला चपात्या शेकायच्या. आणि पहिलेच आपल्या चपात्या म्हणजे व्यवस्थित शेकलेल्या आहे, फक्त आपल्याला नॉर्मल गरम करायच्या आहे. तर मी गॅस कमी करते आता आणि पहिली चपाती टाकून घेते. त्याच्यावरती ही टाकला टमाटर सॉस, आपली ही चटणी चीन चायनीजची, आणि याच्यावरती घेऊ आपण मेयोनीज. हे बघा, तर मेयोनीज होती ना आपण थोडासा मसाला टाकायचा आहे, जास्त नाही, चटपटी. आणि आपल्याला ठेवायची ही चपाती.
आणि त्याच्यावरती टाकायचं आहे चीज. मग आपल्याला ज्या आपण भाज्या कापलेल्या आहे ना, त्या भाज्या टाकू. कोथिंबीर आणि मग आपला मसाला घरी बनवलेला. त्याच्यावरती मस्त चीज स्लाइस टाकू. आणि मग परत काय झालं माहिती आहे का, जमून गेलेलं आहे ना, तर थोडं हे होऊ देते मी. आणि असं टाकलेलं आहे आपण. आणि मस्त थोडं हे जास्त टाकून देऊ. आणि तव्यावरती आपल्याला टाकायचे तूप, जे घरी बनवलेले आहे. आणि मग हा पिझ्झा सर्व झाले. तर आपलं जोपर्यंत भाज्या बी आणि पिझ्झा चीज बी व्यवस्थित होत नाही ना, तोपर्यंत आपल्याला 20 मिनटं ठेवायचे. तर मग मी काय करते, आता हे सर्व पिझ्झा लावून घेते आणि मग बोलते, कारण की ना कृष्णाला लागलेली आहे भूक, तर त्याला मी देते पटकन जेवायला. पहिला झाला म्हणजे मी दादाला बसून लागलेले.
तर आपला पिझ्झा रेडी झालाय, या खायला. तर कृष्णाला देते मी, तो कट करून घे ना, तोपर्यंत मी दुसरा पिझ्झा करते. तर त्याला देते मी कट करायला, चाकू पण देते आणि पिझ्झा देते, कट करून खाऊ शकतो. तर चला, हा पण झालेला आहे. आता बनवते मी दुसरा. गुड्याचा आणि कृष्णाचं काम होऊन जाईल. दोन दोन चपात्या आहे आणि एक पिझ्झावरती पोट भरून जातं मुलांचं.
फिश आणला पप्पांनी.
काय आणला?
फिश.
कुठून?
कुठून? दुकानातून.
हा, काही पण.
मग काय घेऊन गेले पप्पा आता?
हा का मग मशीन घेऊन गेले ते.
नाही, मला बी दे ना.
हा, चल, झालाय तुझा बेटा.
कुठे?
थांब ना, देते ना बाई.
माझ्या याच्यात जास्त चीज टाकली आणि हे शिमला मिरची नको टाकू जास्त.
नाही, मला माहिती,
जास्त चीज टाक.
मला माहिती आहे तुला आवडत नाही असं. हे काय असं? मांडे.
हा.
मांडे मांडे.
म्हणजे?
हे मांडे, मोठ्या चपात्यांना मांडे म्हणतात.
मी तुम्हाला एक गोष्ट दाखवणार.
काय दाखवते? आणि तिला काय होतं माहिती का, शिमला मिरची वगैरे आवडत नाही ना, तर ती कमी टाकायला लावते. आता आमच्या साहेबांना मी लगेच देते. तुम्हाला बी खायचं आहे ना, लगेच खाऊन गेल्या. चल रे बेटा.
ओ नो, चपात्या संपल्या.
चपात्या संपल्या?
संपल्या.
आणि मग तू काय करते?
हा? पिझ्झा पण हे सगळ्या चपात्यांचा. ती बोला, ती कुठे गेली? तर आम्ही पण पिझ्झा खाऊन घेतो, गरम गरमच छान लागतो खायला आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करते. तर पिझ्झा होत नाही तोपर्यंत आमचा दोघांचा पिझ्झा लावून दिलेला आहे. मुलांचं पोट भरलेलं आहे. भांडे कुंडे सर्व आवरून झालेलं आहे. किचन ओटा बघा पूर्ण क्लीन करून झालेलं आहे. आणि मी सकाळी मटकी टाकलेली होती, अरे या, मटकी टाकलेली होती. तर ती मटकी काय करते मी पाण्यातून दोन वेळेस धुवून घेते आणि टोपल्यात ठेवते. सकाळी उठून ना मस्त मोड येतील आणि मग मटकीचं उसळ वगैरे करू आपण. तो व्हिडिओ टाकणार मी मटकीचं उसळ. आता पण मटकीची उसळ मी ना कधी भरपूर दिवसापासून खाल्लेली नाही आहे आणि आपण ती पण करू आणि जास्तीची टाकलेली आहे. तर चला, मी काय करते, हे दोन पाण्याने धुवून घेते आणि मग बनवते. आणि आता भांडे काही एवढे नाही आहे, फक्त एवढेच भांडे माझेवाले घासायचे आणि थोडंफार हे मेयोनीज वगैरे ठेवून देते, बस एवढं जे ठेवायचं तर हे ठेवून देते. झालं मग माझं काम. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.